या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप सोलापूरात साकारतोय शानदार असा प्रकल्प जुळे सोलापूर सोलापूर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री मोरे कुमार यांच्या सूचनेवरनं मी माझी आत्या असलेल्या विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठली चुकीची कृती व्हायला नको वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी पळवून देण्यात आम्ही कमी पडलो परंतु पक्षाने ज्यांचे प्रवेश घेतले त्या बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला अनेकांना संधी मिळाली त्या ज्या प्रभाग क्रमांक तीन मोदी इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला परंतु संधी देता आलं नाही ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री गोरेघोंनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झाला आहे तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल आणि ती आम्हा सगळ्यांची जबाबदारी असेल आम्ही सुद्धा त्यांना विनंती केल्यामुळं हा विश्वास मी कुटुंबाच्या वतीने आपला त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी असतो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटेल वाटा असेल बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली आहे अनेक लोकांनी माघारसुद्धा घेतलेली आहे वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सरकारांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांना भेटून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा आम्ही प्रयत्न त्यांची भूमिका काय ती मी ऐकलेली नाही आहे परंतु कोणी अपक्षाचं पॅनेल जरी प करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा पक्ष म्हणून आम्ही त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांना सोबत घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील अनेकांशी तिकीट झालेली आहे माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही नावं दिलेली होती जी पक्षाला वाटली बदल करावीशी ती पक्षांनी बदल केली हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे काही ना, काही नावं आमदारांच्या शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत तर काही नावं ही प्रदेशाने घेतलेले आहेत धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमळचिन्ह प्राधान्य ठेवून काम करू कालसुद्धा मी भूमिका मांडली होती सबके हत्या जरी दुसऱ्या पक्षातून उभारलेली असेल तर कमळ हाच माझा उमेदवार आहे ही भूमिका काल स्पष्ट केली पण मला आनंद आहे की त्यांनी कुटुंबासाठी विशेषतः स्वर्गीय तात्यासाहेब स्वर्गीय महेश सन्नांवरती प्रेमापोटी त्यांनी आज माघार घेतली निश्चितच येणाऱ्या काळात फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब असतील त्यांना आणि मी स्वतःसुद्धा कुटुंब म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Contact with our investment team: double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnumil Compound, Solapur.